नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा ठिकाणाबद्दल ज्याला जगातील सर्वात रहस्यमय ठिकाणांपैकी एक मानले जाते. Barmuda Triangle ह्या रहस्यमय क्षेत्राने हजारो वर्षापासून लोकांना चक्रावून सोडलेले आहे आणि ह्या ठिकाणाबाबत कित्येक प्रश्न आज सुद्धा अनसुलझे आहेत. Barmuda Triangle जे की नॉर्थ अटलांटिकमध्ये स्थित आहे. मियामी, बर्मुडा, पेट्रोरिको या तीन क्षेत्राने ते घेरलेले आहे, म्हणूनच त्याला Barmuda Triangle म्हणतात. आजपर्यंत एका गोष्टीचं कोडं तर सुटलेले नाही, ते म्हणजे या जागेवर येताच हजारो शिप्स, एरोप्लेन्स अचानक कसे काय गायब होतात. म्हणूनच ह्या ठिकाणाला डेव्हिल्स ट्रायंगलच्या नावाने पण ओळखले जाते. पूर्वीच्या काळी या ठिकाणाला काही लोक भूतिया जागा म्हणून ओळखायचे. कित्येक रहस्यमय गोष्टी आज पण या क्षेत्रासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. इथे गायब झालेली जहाजं आणि विमानांचा शोध लावणे ही एक अशक्य गोष्ट आहे. शास्त्रज्ञांना याचा अजून कुठलाही ठोस पुरावा मिळू शकलेला नाही. त्यांच्या मते या जागेवर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वादळं आणि पर्यावरणात सातत्याने होणारे बदल या कारणांमुळे या घटना होत असतात. तर अनेक सायंटिस्टच्या मते येथे मॅग्नेटिक फील्ड म्हणजेच गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असल्यामुळे ह्या घटना घडतात. जर या ठिकाणी कुठल्याही मॅग्नेटिक विसंगती झाल्या तर ती डायरेक्ट जहाजांच्या नेव्हिगेशन सिस्टीमला खराब करू शकते. या कारणांमुळे पण जहाजं या ठिकाणी जाऊन हरवू शकतात. काही थेअरीज म्हणतात की या ठिकाणी अचानक प्राकृतिक गॅस रिलीज होत असल्यामुळे या घटना घडतात, परंतु अजून कुठलाही ठोस कारण मिळू शकलेले नाही. काही लोक पूर्वीच्या काळी या जागेला टाइम पोर्टल मानत होते, ज्याच्यामुळे जहाज आणि विमानं या ठिकाणी जाऊन गायब होऊन दुसऱ्याच एका शतकात पोहोचत होती असा त्यांचा अंदाज होता. परंतु सायन्स आता इतकं पुढे पोहोचलं आहे तर सायंटिस्ट या मिस्ट्रीचा उलगडा करायला नवे नवे उपकरणांचा वापर करत आहे. मित्रांनो, काय हे एक सत्य आहे काय एक फक्त रहस्य, हा आजपर्यंतचा खूप मोठा प्रश्न सायंटिस्ट समोर उभा आहे. Barmuda Triangle दुनियातील एक अनोखं आणि रहस्याने भरलेले एक ठिकाण आहे, ज्याचं आज आपण काही सत्य आणि असत्य घटनांवर नजर टाकली आहे. परंतु आज पण हे ठिकाण खूप सारे अंजान प्रश्नांनी भरलेले आहे. मित्रांनो, आशा करतो की आपल्याला ह्या व्हिडिओमधून थोडी तरी माहिती मिळाली असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.